MaharashtraLokNews channel.
अविष्कार सेवाभावी बहुउद्देशीय प्रतिष्ठान छत्रपती संभाजीनगर अंतर्गत पोलीस मित्र व माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण संघटना संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश युवा- युवा अध्यक्ष पदी श्री तेजस शिवाजी आरखडे यांची तर मराठवाडा युवा अध्यक्ष नागेश भाऊ सातपल्ले यांची निवड करण्यात आली असून उपसंपादक योगेश पाटील निकम. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री अशोक वरकड पाटील यांच्या आदेशाने व उपाध्यक्ष श्री कैलास पाटील गाडेकर यांच्या सूचनेनुसार व संघटनेचे राष्ट्रीय सचिव श्री योगेश पाटील निकम अध्यक्षतेखाली तसेच महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुनील भाऊ दाभाडे, महाराष्ट्र प्रदेश सचिव श्री गजानन पाटील देठे यांच्या उपस्थित निवड करण्यात आली. तसेच संभाजीनगर युवा शहर अध्यक्ष विठ्ठल वरपे, वाळूज महानगर युवा अध्यक्ष बालाजी दुयेवार यांना नियुक्ती संस्थापक सचिव श्री योगेश पाटील निकम यांनी दिले आहे. यावेळी राष्ट्रीय सदस्य डॉक्टर नरेंद्र पुजारी, बबिताताई सोनवणे, महाराष्ट्र प्रदेश प्रसिद्ध प्रमुख धरमसिंग बिमरोट, छत्रपती संभाजीनगर युवा जिल्हाध्यक्ष बापू सोमाशे, प्रीतीताई मेहरे, शांतीलाल पल्लारे, भागीनाथ रावते, गोकुळ दंडगव्हाळ, सुभाष गायकवाड, राज राजभाऊ थोरात, संदीप पवार, गीता पल्लारे, मीना पवार, माधव तेलंग, संतोष राठोड, संदीप मगर आदीसह अनेक सभासद व पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केले आहे.